हॅलो नमस्कार मित्रांनो, लिपिक टंकलेखकचा जो निकाल आहे याच्या संदर्भात मित्रांनो आजचा व्हिडिओ होणार आहे की लिपिक टंकलेखकचा जो निकाल आहे तो कधीपर्यंत येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो क्लार्कची जी स्किल टेस्ट होणार आहे मित्रांनो क्लार्क पदासाठी, तर ती कधी होईल याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो आपण यूट्यूबच्याही अगोदर सर्व अपडेट्स देत असतो, त्यामुळे तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता आपण मेन टॉपिककडे येऊया. तर बघा, जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै महिन्यात होईल लिपिक टंकलेखक निकाल. आणखी 15-20 दिवस येणार नाही, त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांनी वाट बघत राहू नका, ही नम्र विनंती आहे. थोडा वेळ अभ्यास प्लस थोडा वेळ टायपिंग प्रॅक्टिस करा, यातच तुमचे भले आहे. निकाल आल्यावर पूर्ण वेळ टायपिंग प्रॅक्टिसवर देता येईल. आता बघा, क्लार्कची जी स्किल टेस्ट कधी होईल याच्याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती सांगतो. तर बघा, साधारण 25 ते 30 दिवस मिळतील क्लार्क स्किल टेस्टचा निकाल लागल्यावर. त्यामुळे स्किल कधी होईल तर यातून उत्तर मिळेल. प्रॅक्टिस चालू राहू द्या, पुन्हा क्वालिफाय झाला तर वेळ मिळणार नाही. सध्या कट ऑफ किती लागेल या भानगडीत पडून स्किल टेस्ट प्रॅक्टिस बंद करू नका, कारण खूप मुले ओव्हरलॅपिंग असल्यामुळे तुम्ही क्वालिफाय झाले तरी तुमचे लागण्याचे चान्सेस खूप आहेत. निकाल मागे पेपरमध्ये आले होते, त्यानुसार पाहिले तर 26 एप्रिलच्या अगोदर किंवा तोपर्यंत कधी पण येऊ शकतो. आणि आणखीन काही कारणांमुळे उशीर होणार असेल तर निदान आयोग कशामुळे उशीर होत आहे याचे प्रसिद्धीपत्रक तरी काढेल अशी आशा ठेवूयात. तर हीच अपडेट मित्रांनो तुमच्यासोबत शेअर करायची होती, म्हणून आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much, धन्यवाद.